श्रोते हो नमस्कार. आता आपण ऐकणार आहात पुणे जिल्ह्याचं वार्तापत्र. केंद्र सरकारनं अनेक वस्तूंवरील जीएसटी कमी केल्यामुळे पुणे आणि पिंपरी चिंचवड शहरात दसऱ्यापासून सुरू झालेल्या खरेदीच्या उत्साहाचा जोर दिवाळीतही कायम आहे. कापड बाजार, इलेक्ट्रॉनिक वस्तू, स्थानिक बाजार आणि मॉल सगळीकडे रात्री उशिरापर्यंत गर्दी दिसून येत आहे. दिवाळी अगदी तोंडावर आल्यानं बाजारपेठा सजल्या आहेत. केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री ई ड्राईव्ह योजनेअंतर्गत पुणे महानगर परिवहन महामंडळाच्या ताफ्यात लवकरच एक हजार नवीन इलेक्ट्रिक बस दाखल होणार आहेत. राज्य सरकारच्या निर्देशानुसार या बस खरेदी करण्याचा प्रस्ताव रिझर्व्ह बँकेकडे आणि केंद्रीय अवजड उद्योग मंत्रालयाकडे सादर करण्यात आला आहे. अवजड उद्योग खात्याचे मंत्री एच डी कुमारस्वामी यांची भेट घेऊन या विषयावर सविस्तर चर्चा केली असून त्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला आहे, अशी माहिती केंद्रीय राज्यमंत्री आणि पुण्याचे खासदार मुरलीधर मोहोळ यांनी दिली. पुणे जिल्हा परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी त्र्याहत्तर गटांमधील आरक्षणाची सोडत नुकतीच जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांच्या अध्यक्षतेखाली जाहीर करण्यात आली. या सोडतीनुसार अनुसूचित जातीसाठी सात, अनुसूचित जमातीसाठी पाच, मागासवर्गीय प्रवर्गासाठी एकोणीस गट राखीव ठेवण्यात आले असून त्यापैकी दहा जागा महिलांसाठी आहेत. सर्वसाधारण प्रवर्गासाठी बेचाळीस गट राखीव असून त्यापैकी वीस गट महिलांसाठी राखीव ठेवण्यात आले आहेत. विविध प्रवर्गांनुसार सदस्यपदाचं आरक्षण निश्चित करण्यात आलं असून अनुसूचित जाती जमाती, मागास प्रवर्ग आणि महिलांसाठी जागा राखीव ठेवण्यात आल्या आहेत. पुणे जिल्ह्यातील पंचायत समित्यांच्या सभापतींचंही आरक्षण जाहीर करण्यात आलं आहे. जिल्ह्यातील बारामती, आंबेगाव आणि हवेली या तीन पंचायत समित्यांचं सभापतीपद खुल्या गटात आलं असून इंदापूरचं सभापतीपद अनुसूचित जातीसाठी तर जुन्नर पंचायत समितीचं सभापतीपद अनुसूचित जमातीतील महिलेसाठी राखीव ठेवण्यात आलं आहे. पुणे जिल्ह्यातील तेरापैकी सात सभापतीपदे ही विविध प्रवर्गातील महिलांसाठी राखीव असणार आहेत. यापैकी एक पद अनुसूचित जमातीतील महिलेसाठी, दोन पदं मागास प्रवर्गातील ओबीसी महिलांसाठी आणि चार पदं खुल्या गटातील सर्वसाधारण महिलांसाठी राखीव ठेवण्यात आली आहेत. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोनाची बीजं रुजवण्यासाठी पुणे जिल्हा परिषदेनं नासा आणि इस्रोला विद्यार्थी पाठवण्याचा निर्णय घेतला. या दौऱ्यासाठी आंतरविद्यापीठ खगोलशास्त्र आणि खगोल भौतिकशास्त्र केंद्राकडून आयोजित तीन टप्प्यांमध्ये परीक्षा घेण्यात येऊन त्यामधून विद्यार्थ्यांची निवड करण्यात आली. निवड झालेल्या जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकणाऱ्या एकंदर पंचाहत्तर विद्यार्थ्यांमधून पन्नास विद्यार्थी इस्रोला भेट देण्यासाठी रवाना झाले आणि पंचवीस विद्यार्थी नासाला जाणार आहेत. चार दिवसांच्या या अभ्यास दौऱ्यात विविध संस्थांना हे विद्यार्थी भेटी देतील. पुण्यातील सिटी पोस्टाच्या सेवेला शंभर वर्ष होत असल्यानं तसंच जागतिक टपाल दिनाचं औचित्य साधून बुधवार पेठेतील साईनाथ मंडळ ट्रस्ट, भवानी पेठेतील श्री शिवाजी मित्रमंडळ, फडके चौक इथलं विधायक मित्रमंडळ आणि गुरुवार पेठेतील वीर शिवाजी मित्रमंडळ यांच्या वतीनं गेल्या आठवड्यात अखिल भारतीय साहित्य महामंडळाचे अध्यक्ष प्राध्यापक मिलिंद जोशी यांच्या हस्ते पोस्टमन तसंच अधिकारी कर्मचाऱ्यांचा विशेष सन्मान करण्यात आला. सिटी पोस्ट ऑफिसमध्ये या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. सणांच्या पार्श्वभूमीवर घरगुती कचऱ्याचं योग्य व्यवस्थापन व्हावं यासाठी पुणे महानगरपालिकेच्या घनकचरा व्यवस्थापन विभागामार्फत निरुपयोगी वस्तू संकलनाचं महाअभियान राबवण्यात आलं. तीन दिवसांच्या या उपक्रमात पंचवीस टनांहून जास्त अनेक प्रकारचा कचरा जमा करण्यात आला. संकलित कचऱ्यावर पुनर्वापर संकल्पनेनुसार पुढील प्रक्रिया केली जाईल, अशी माहिती घनकचरा व्यवस्थापन विभागाचे उपायुक्त संदीप कदम यांनी दिली. दुर्गम भागातील आदिवासींची दिवाळी गोड व्हावी या उद्देशानं पुण्यातील दुर्गम प्रतिष्ठान संस्थेच्या वतीनं वेल्हे आणि मावळ परिसरातील आर्थिक आणि सामाजिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबांना किराणा मालासह कपडे, दिवाळी फराळ, ब्लँकेट, सुगंधी तेल आदी जीवनावश्यक वस्तूंसह शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं. यावेळी देण्यात आलेल्या सौर कंदिलामुळे या गावातील वाड्या उजळून निघणार आहेत. अन्न आणि औषध प्रशासनानं पुणे जिल्ह्यात आतापर्यंत बावीस औषध दुकानांची तपासणी केली आहे. या तपासणीत काही विक्रेते कफ सिरप आणि इतर औषधं प्रिस्क्रिप्शनशिवाय विकत असल्याचं आढळल्यानं त्यांच्यावर तत्काळ औषध विक्री बंद करण्याची कारवाई करण्यात आली, तर काही विक्रेत्यांना कारणे दाखवा नोटीस देण्यात आली. नागरिकांनी औषधं घेताना वैद्यकीय सल्ला घेण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. हे होतं पुणे जिल्ह्याचं वार्तापत्र. लेखन आणि वाचन संध्या खान. हा कार्यक्रम आकाशवाणी पुणे केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागाद्वारे सादर करण्यात आला.